उतार वयात आनंदी कसं राहायचं त्यासाठी हे नियम आचरणात आणा. तुम्ही तुमच्या मुलाबाळांच्या किंवा नातवंडांच्या आर्थिक परिस्थितीची अजिबात चिंता करू नका. तुमचे पैसे स्वतःसाठी खर्च करायला मुळीच कमीपणा मानू नका. तुम्ही तुमच्या मुलाबाळांना इतके वर्ष सांभाळले, त्यांना अन्न, वस्त्र, निवारा दिलात, चांगले शिक्षण दिलेत. आता त्यांना लागणारे पैसे त्यांना कमवू द्या. छोट्या छोट्या गोष्टींवरून उगीच डोक्याला त्रास करून घेऊ नका. तुम्ही आयुष्यात पुष्कळ उन्हाळे पावसाळे बघितले आहेत. तुमच्या मनात काही सुखी आठवणी आहेत तर काही दुःखी, मनाला यातना देणाऱ्या आठवणी पण आहेत. पण लक्षात ठेवा, तुमचा आज सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामुळे भूतकाळातील वाईट आठवणींमुळे तसेच भविष्यकाळातील चिंतेमुळे तुमचा आज खराब होऊ देऊ नका. छोट्या छोट्या गोष्टी आपोआप सरळ होतील. आपले आरोग्य चांगले कसे राहील याची काळजी घेत चला. यासाठी झेपेल एवढाच व्यायाम नियमितपणे करा. उगीचच्या उगीच जिमला जाणे, तासनतास पळणे, तासनतास योगासने करणे किंवा प्राणायाम करणे यासारखे अघोरी व्यायाम करू नका. तुम्ही आतापर्यंत कष्ट, मेहनत व काटकसर करून जे काही पैसे वाचवले आहेत किंवा गाठी मारल्या आहेत त्याचा उपभोग घेण्याची वेळ आता येऊन ठेपली आहे. तुमच्या जोडीदाराची काळजी घेत चला. त्यांच्यासाठी उत्तम वस्तू, प्रेझेंट आणत जा. कारण एक ना एक दिवस तुमच्यातील एक जण आधी जाणार आहे याची जाणीव ठेवा. हाती असलेला पैसा दोघांनी मिळून एन्जॉय करा, कारण एकट्याने पैसा एन्जॉय करणे कठीण असते. तुमचे वय काहीही असो, प्रेम करायला शिका. तुमचा जोडीदार, तुमचे कुटुंब, तुमचे शेजारी, तुमचे आयुष्य यावर प्रेम करायला लागा. लक्षात ठेवा, जोपर्यंत माणसाची बुद्धी शाबूत असते व मनात प्रेमाचा ओलावा असतो तोपर्यंत माणूस वृद्ध होत नसतो. स्वतःविषयी अभिमान बाळगा, तो अंतर्बाह्य असू दे. वेळेच्या वेळी डेंटिस्टकडे जा. आवडत्या पावडरी, परफ्यूम्स वापरायला संकोच करू नका. कपडे नीटनेटके ठेवा. बाहेरून तुम्ही जितके चांगले राहाल तेवढे आतून समाधानी असाल. तुम्हाला फॅशन करायची असेल तर खुशाल करा. वृद्ध मंडळींसाठी नवीन फॅशन काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही थोडे फॅशनेबल राहिलात तर तरुणांना सुद्धा आवडेल. आपले ज्ञान व माहिती अद्ययावत ठेवा. वर्तमानपत्र वाचत जा. टी व्हीवरील बातम्या बघत जा. सोशल नेटवर्किंग साईटचे सभासद व्हा. तुम्हाला कदाचित तुमचे जुने मित्र किंवा मैत्रिणी परत भेटतील. कनेक्ट राहा. यामध्ये पण मोठा आनंद आहे. आमच्या वेळी असे होते, आमच्या वेळी तसे होते असे शब्दप्रयोग अजिबात करू नका. कारण तुमची वेळ आत्ताची आहे, कालची नाही. त्यामुळे काल काय घडले हे सतत तोंडावर बोलू नका. आत्ताचे आयुष्य आनंदात कसे घालवायचे याचा विचार करा.
बहुतेक मंडळी वृद्धत्व आले म्हणून रडत बसतात. फारच थोडी मंडळी वृद्धत्वाचा आनंदाने स्वीकार करतात. आयुष्य फार छोटे आहे, त्यामुळे असे करू नका. नेहमी आनंदी लोकांच्या संगतीत राहण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हालाही आनंद वाटेल. निराश दुःखी लोकांपासून दूर राहा. लक्षात ठेवा, दुःखी व रडणारी माणसे कोणालाच आवडत नसतात. आनंदी माणसेच लोकांना आवडत असतात, त्यामुळे नेहमी आनंदी राहा. तरुणांचा व त्यांच्या मतांचा आदर करा. कदाचित तुमच्या व त्यांच्या विचारात फरक असू शकेल, पण तेच उद्याचे भविष्य आहेत. त्यांना सल्ला द्या, मार्गदर्शन करा आणि ते सुद्धा त्यांनी मागितले तरच. उगीचच्या उगीच त्यांच्यावर टीका करू नका किंवा त्यांच्यातील दोष काढत बसू नका. कालच्या शहाणपणाला आजच्या जगातही तेवढेच महत्त्व आहे याची त्यांना जाणीव करून देत चला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.